स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असतानाच राज्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. विविध राजकीय पक्षातील नेते आणि पदाधिकारी यांचं पक्षांतर सुरू झालं असून विशेषतः भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या लक्षणीय वाढल्यामुळे पक्षाची राज्यातील ताकद ही सातत्याने वाढते आहे. याच मालिकेतील एक महत्त्वपूर्ण घटना नुकतीच सोलापुरात घडली आहे, जिथे अनेक बड्या मोठ्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. त्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये भाजपचं ऑपरेशन लोटस सुरू झाल्याची चर्चा सुरू झाली आहे आणि या ऑपरेशन लोटसमध्ये चार माजी आमदार हे भाजपच्या रडारवर असल्याचं पुढं आलंय. नेमकी काय आहे ही संपूर्ण घडामोड पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सोलापूर महापालिका क्षेत्रामध्ये नेत्यांच्या मेगा भरतीनंतर देवेंद्र फडणवीसांनी पंढरपुरातून आणखी एक मोठी राजकीय खेळी केली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यातील चार माजी आमदार हे लवकरच भाजपमध्ये दाखल होण्याच्या तयारीत आहेत. भाजपने सोलापूर जिल्ह्यात ऑपरेशन लोटस सुरू केल्याचे संकेत मिळत असून या ऑपरेशन अंतर्गत माजी आमदार राजन पाटील, दिलीप माने, यशवंत माने आणि बबनदादा शिंदे या चार प्रमुख नेत्यांची नावे चर्चेत आलेली आहेत. विशेष म्हणजे यातील काही जणांनी गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचं खात्रीलायक वृत्त समोर आलेलं आहे. या भेटीमध्ये माढाचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित शिंदे आणि माजी सभापती विक्रम शिंदे हे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी हे सर्व नेते भाजपमध्ये प्रवेश करण्याची दाट शक्यता वर्तवली जाते आहे. जर हा प्रवेश झाला तर अजित पवार गटाला सोलापूर जिल्ह्यात मोठा राजकीय धक्का बसू शकतो. यापूर्वी आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरमध्ये भाजपचा एक भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडलेला होता. या सोहळ्यात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षांमधून अनेक दिग्गज नेत्यांनी मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. हा कार्यक्रम पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी पार पडलेला होता. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे सोलापुरात आगामी निवडणुकीपूर्वी भाजपची स्थिती चांगलीच मजबूत झालेली आहे.